नमस्कार, नमस्कार दर्शको, आज मी आहे Dr. Vaishali Lokhande यांच्या समवेत. आज आपण ज्या दिवशी हे चित्रीकरण करतोय, एप्रिल महिन्याच्या जवळपास तिसऱ्या आठवड्यात, त्यावेळी मुंबई आणि परिसरातील टेम्परेचर, तापमान 40 पेक्षा जास्त आहे. उष्माघाताचे प्रकार घडत आहेत, डिहायड्रेशनचे प्रकार घडत आहेत. तर अशा परिस्थितीत आम्ही हे चित्रीकरण करतोय आणि Dr. Vaishali Lokhande यांना मी या विषयावर बोलतं करणार आहे. Dr. Vaishali Lokhande या apolohospital navimumbai येथे गेले 8 वर्ष सिनियर कन्सल्टंट फिजिशियन म्हणून काम करतात. त्या MD असून त्यांचा 20 वर्षाहून अधिक काळ त्यांनी या क्षेत्रात घालवलेला आहे. sunstroke, डिहायड्रेशन याबद्दल मी त्यांच्याकडून विविध प्रकारची माहिती जाणून घेणार आहे. डॉक्टर नमस्कार, आमच्या या मुलाखती या सत्रात आपलं हार्दिक स्वागत. आणि माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा असेल, sunstroke, डिहायड्रेशन हे दोन्ही शब्द इंग्रजी आहेत. सनस्ट्रोकला उष्माघात असा एक मराठी शब्द पण आहे, तो बऱ्याच लोकांच्या डोक्यावरून जात असेल कदाचित. तर sunstroke काय, डिहायड्रेशन काय आणि याचा मानवी शरीरावर काय परिणाम होतो याच्याबद्दल जरा आमच्या दर्शकांना सांगा.
सर्वप्रथम मी दैनिक naveshahar, आजचे naveshahar यांचं हार्दिक अभिनंदन करेन. त्यांनी खूप महत्त्वाचा विषयाला हात घातलेला आहे आणि अत्यंत आभारी आहे की आपण या विषयावर बोलत आहोत. तर डिहायड्रेशन आणि उष्माघात या दोन वेगवेगळ्या गोष्टी जरी असल्या तरी त्याचा मानवी शरीरावर अतिशय भयंकर परिणाम होऊ शकतो. जसं पृथ्वीमध्ये 66% म्हणजे 66% पाणी असतं, तसं माणसाच्या शरीरात पण 2/3 भाग पाण्याने भरलेला असतो.
बरोबर.
हे पाणी आपल्या प्रत्येक पेशीमध्ये असतं, आपल्या रक्तामध्ये असतं आणि आपल्या नॉर्मल फंक्शनिंगसाठी, नॉर्मल कार्य करण्यासाठी गरजेचं असतं. जेव्हा आपल्या पेशींमधलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, कोणत्याही कारणाने असो, तेव्हा पेशींमधली डिहायड्रेशन होतं किंवा त्या पेशींची साईज कमी होते, त्यांचं काम करण्याची क्षमता अतिशय कमी होते आणि वेगवेगळ्या अवयवांवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
तर समजा एखाद्या व्यक्तीला पाण्याचा प्रॉब्लेम झाला जुलाबामुळे म्हणा किंवा अतिशय उलट्या झाल्यामुळे किंवा अतिसार झाल्यामुळे, तर शरीरातलं जे पाणी बाहेर पडतं ते भरून काढण्यासाठी जे आपण पाणी वापरतो किंवा ORS वापरतो, त्याची जर पेशंटने, त्या माणसाने जर ती काळजी घेतली नाही तर एक प्रकारचं ते डिहायड्रेशन झालं. एखाद्या माणसाला समजा अतिशय परिश्रम किंवा उन्हात फिरण्याचं काम आहे आणि घाम सुटतोय, शरीरातनं घामावाटे पाणी बाहेर चाललंय आणि त्याने पाण्याचा योग्य इंटेक नाही घेतला तरी पण जे वॉटर लॉस किंवा पाण्याचा लॉस होणार त्याला पण डिहायड्रेशन म्हणतो.
पाणी जात.
तर हे डिहायड्रेशन जे आहे हे घामाचं शरीरातनं बाहेर पडल्यामुळे पाण्याची होणारी कमतरता याला आपण डिहायड्रेशन म्हणतो.
दुसरं झालं sunstroke, उष्माघात.
उष्माघात.
तर sunstroke हा इनफॅक्ट कॉमन वापरातला शब्द आहे, पण उष्माघात म्हणजे काय? जेव्हा आपण कुठलंही काम करतो किंवा आपली एखादी ॲक्टिव्हिटी करतो, जेव्हा आपल्याला किंवा आपण उन्हात गेलो, आपण एसीत गेलो, आपल्या बॉडीचं टेम्परेचर 37 डिग्रीज असतं, 37 डिग्री सेल्सिअस.
बरोबर. बरोबर.
ओके. बाहेरचं तापमान थंडीमध्ये 15 डिग्री देखील असतं.
हा.
काश्मीरला गेला तिकडे तर 8 डिग्री 5 डिग्री असतं आणि राजस्थान नागपुरात गेला तर 45-50 डिग्री असतं. पण आपल्या शरीराचं तापमान हे 37 राहतं, बरोबर?
काय?
ते फार फरक पडत नाही, अर्धा डिग्री इकडे तिकडे होतं जर त्या माणसाच्या शरीरात ते कमी असेल तर.
हं.
तर ही आपल्या शरीराची कॅपॅसिटी असते बॉडी टेम्परेचर किंवा शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्याची.
हं.
ही जेव्हा फेल होते तेव्हा शरीराचं तापमान वाढतं. तर बाहेरचं ऊन जेव्हा शरीराला लागतं तेव्हा शरीराचं तापमान वाढायला लागतं. शरीरातल्या काही ॲडजस्टमेंट प्रणालीने त्याचं हे होतं, निचरा होतो आणि बॉडीचं टेम्परेचर परत नॉर्मल राहतं.
हं. हं. काय म्हणतात?
जेव्हा ही सिस्टम फेल होते तेव्हा आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढायला लागतं.
हं.
आता आपल्या प्रत्येक पेशीला एका ठराविक टेम्परेचरमध्ये काम करण्याची एक हे असते, पॅटर्न असतं किंवा त्याची ती क्षमता असते.
हं.
जेव्हा टेम्परेचर वाढतं तेव्हा शरीरातल्या पेशींचं पण टेम्परेचर वाढतं, पाण्याचं टेम्परेचर वाढतं, त्यांची फंक्शनिंग कॅपॅसिटी कमी होते, रक्त घट्ट होऊ लागतं, मसल्समध्ये म्हणजे आपले स्नायू जे असतात त्यांना इंजुरी होते, मसल्स ब्रेकडाऊन होतात, त्यांचं प्रोटीन खराब होतं आणि मग किडनीवर वगैरे किंवा इतर अवयवांवर परिणाम होतो.
हं.
हा एक खूप साध्या शब्दात मी सांगितलं.
हं.
तर हे प्रकार उन्हाळ्यात जास्त होतात कारण त्यावेळेला टेम्परेचर म्हणजे बाहेरचं ऊन किंवा बाहेरचं तापमान जास्ती वाढलेलं असतं.
आता याला धरून मला एक पुढचा प्रश्न असा मला देतो की लिंगानुसार स्त्रियांना पुरुषांना या डिहायड्रेशनचा वेगवेगळा परिणाम होतो की सारखंच आहे ते?
असंच काही म्हणता येणार नाही आपल्याला, पण साधारणपणे बाहेर आउटडोअर ॲक्टिव्हिटी ज्याला आपण म्हणतो किंवा बाहेरची कामं ही आणि मॅन्युअल लेबर.
हं.
आता ज्या कोणाला रिस्क जास्ती असते, जे जास्त उन्हात कामं करतात, तर ज्यांना फील्ड वर्क, आता ऑफकोर्स स्त्रियाही बाहेर पडतात, कामं करतात, पण ज्याच्यात शारीरिक श्रम जास्ती होतात, ओके, फिजिकल लेबर.
हो ना. हं.
उदाहरणार्थ आपण कन्स्ट्रक्शन साईटचे आपण कामगार बघितले, तिथे स्त्रियाही असतात, किंवा जिथे ना क्वॉरीजमध्ये काम करतात, दगड फोडण्याचं काम जिथे मशीन नाही पण माणसं करतात, त्या ठिकाणी जिथे मेहनत लागते तिकडे बऱ्याच ठिकाणी पुरुषांचा जास्त सहभाग असतो, मग त्यामुळे त्यांना रिस्क जास्त.
सतत. हो. हो. बरोबर. अच्छा.
पण असं काही जरुरी नाही की स्त्रियांना कमी किंवा पुरुषांना जास्त, असं काही नाही. ज्यांचा एक्सपोजर जास्त त्यांना होणार.
वयोमानानुसार याचा काय परिणाम सांगता येईल की लहान मुलं, वृद्ध यांना डिहायड्रेशनचा त्रास जास्त जाणवेल की कसं काय?
हां, ओके. तर आपण Heatstroke बद्दल जर बोलूया, डिहायड्रेशन तुमच्या जनरल कंडिशनवर आहे.
हं.
समजा एखाद्या व्यक्तीला पाण्याची कमतरता झाली, त्या माणसाला समजतं की आपल्याला तहान लागते. सर्वात पहिलं लक्षण काय असतं? शरीरातलं पाणी कमी झालं की आपण तहान लागते, आपण पाणी पितो आणि आपण ती कमी भरून काढतो.
हं.
लहान मुलांना तेवढी समज कमी असते, अतिशय लहान बाळ असतात त्यांना.
बरोबर.
एखादी व्यक्ती आजारी असेल, सिनियर सिटीजन म्हणजे वृद्ध लोकांना कसं असतं, कधी कधी ते ताप जरा पण ताप आला किंवा जरा पण त्यांचं कंडिशन, तब्येत खराब आहे की ते थोडेसे भ्रमात जायची रिस्क असते.
हं. बरोबर.
अशा वेळेला स्वतःची काळजी घेण्याची त्यांची कॅपॅसिटी कमी होते, मग त्यांना रिस्क जास्त आहे डिहायड्रेशनची. आणि आपण जे म्हणतो की उन्हात फिरल्याने किंवा एक्झर्शन केल्याने जे डिहायड्रेशन होतं, तर नुसतं उन्हात फिरल्याने किंवा अतिशय हीट वेव्हमध्ये आपण मध्ये मध्ये उष्माची लाट आली तर हा उष्माच्या लाटेमुळे लोकांचे मृत्यू झाले होतो, त्याच्यामध्ये लहान मुलं आणि वयस्कर लोकांना जास्त रिस्क.
झळा, उन्हाच्या झळा. याला धरून आता मला एक आणखी प्रश्न मनात येतो की मग हिवाळ्यात पाणी पिण्याचं आपलं प्रमाण कमी असतं, पण शरीर आधीच थंड असतं, पावसाळ्यात तीच अवस्था आहे.
बरोबर बरोबर.
उन्हाळ्यात मग पाणी आपण किती प्यावं, किती लिटर शरीरात पाणी जायला हवं सर्वसाधारणपणे?
ओके. आता आपण जसं म्हणतो, आपल्याला घाम आल्यावर आपल्या शरीरातनं पाण्याचा निचरा लघवी वाटे होतो आणि घामावाटे होतो, राईट? तर घाम आल्यावर आपल्याला तोंड कोरडं पडतं, तहान लागते. जर तहान लागत असेल तर तुमची तहान भागेपर्यंत पाणी पिणं हे लॉजिकल आहे, नॅचरल आहे, बरोबर?
अवश्य गरजेचं आहे,
पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये घाम येत नाही म्हणून तेव्हा लघवीला जरा जास्ती होते, पण तेव्हा तहान पण कमी लागते वातावरणातल्या थोडंसं थंडाव्यामुळे.
कमी गारव्यामुळे.
उन्हाळ्यामध्ये मुंबईसारख्या शहरांमध्ये उन्हाशिवाय ह्युमिडिटीचं प्रमाण जास्ती, आर्द्रतेचं प्रमाण जास्ती आहे वातावरणात, त्याच्याने आणखी घाम येतो, त्याच्याने तहान जास्ती लागते.
अर्धा तास.
तर एक साधारण फॉर्म्युला जर मी सांगितलं, तुम्ही नॉर्मल थंडीमध्ये आणि पावसात जर तुम्ही 1.5-2 लिटर पाणी पित असाल तर 3-3.5 लिटर आरामात. पण जर तुम्ही फिजिकल ऍक्टिव्हिटी जास्त करता, तुमचं पाण्याचं प्रमाण जास्ती असू शकतं.
प्यायला.
तर मी सांगेन, जर तुमच्या लघवीचा कलर हा पाण्याच्या जवळपास असेल म्हणजे तुमचा पाण्याचा इंटेक व्यवस्थित आहे.
अच्छा.
जर तुमची लघवी खूप डार्क होत असेल, ऑफकोर्स आपण असं समजून चाललो की तुम्ही काही गोळ्या खात नाही, बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या खाल्ल्याने लघवीचा कलर बदलतो, पण जर लघवीचा कलर पाण्यासारखा ट्रान्सपरंट आहे याचा तर तुमच्या पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आहे.
बरोबर, योग्य आहे. याच्याबरोबर पाण्याबरोबर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नीरा, ताडी, ताक किंवा दही, लस्सी याचंही सेवन केलं जातं. तर तुम्ही याच्यातलं कुठलं असं पेय जे आपल्या शरीराला जास्तीत जास्त पोषक आहे याच्याबद्दल तुम्ही सांगा.
ऍक्च्युली हा पण खूप कामाचा आणि अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला जेव्हा घाम येतो तर फक्त पाणी जात नाही, क्षार पण शरीरातले बाहेर पडतात, म्हणजे सॉल्ट्स. ओके, तर नुसतं पाणी पिल्याने कदाचित पाण्याचं कमतरता भरून निघेल, पण जो सॉल्ट लॉस होतोय तो रिप्लेस किंवा भरून निघणार नाही.
गेलेलं आहे. हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या पेयांची गरज आहे. तर तुमच्या ज्या एरिया किंवा आपण ज्या जॉग्राफिकल लोकेशनमध्ये राहतोय तिथे अवेलेबल असणाऱ्या गोष्टी ह्या बेस्ट.
हम्म. हम्म.
ताक उत्तम, लस्सी प्रत्येकाचं प्रेफरन्स असतं.
हम्म.
नीरा ही थोडं थंडावा देणारी असते, जर ती ताजी असेल आणि खराब झालेली नसेल तर जरूर त्याचा आनंद घ्या.
हम्म. तर
उन्हाळ्यात ह्या गोष्टी घ्यायला हव्यात. आपण उष्ण प्रदेशात राहतो तर आंब्याचा पन्ह, कोकम सरबत, ताक, लिंबू सरबत, थोडंसं मीठ टाकून ह्या गोष्टी बेस्ट आहेत.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याशिवाय ज्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, जसं कलिंगड की खरबूज, हा टरबूज आणि खरबूज ही फळं देखील योग्य राहतील.
हम्म. हो, टरबूज, खरबूज,
तर काकडी, हो काकडी पण, पण लोक चवीने काकडी कमी खातात, पण येस या गोष्टी पण बेस्ट राहतात.
काकडी सुद्धा. मला सांगा, क्रीडेमध्ये जे व्यस्त असतात, म्हणजे जे खेळाडू आहेत आणि जे कामगार, त्यांना उन्हात पडल्याशिवाय गत्यंतर नाही. आता फ्लायओव्हर ब्रिजचं काम चालू आहे आणि तिथे त्यांच्यावर कोण सावली करणार ना, त्यामध्ये गेलंच पाहिजे. पण गेलंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपल्या शरीराचंही स्वास्थ्य राखलं पाहिजे. तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
ज्यांना असे स्पोर्ट्स किंवा मॅरेथॉन रनर्स जे असतात किंवा जे प्लेग्राऊंडवरती प्रॅक्टिस करतात त्यांनी जरूर काळजी घ्यावी. डोक्यावर टोपी असावी, म्हणजे हेड कव्हर आणि डोळ्यांना गॉगल्स, कारण ते अति उन्हाने थोडंसं उलटी मळमळ होणं हा प्रकार होऊ शकतो.
त्रास होऊ शकतो.
पाण्याचं प्रमाण अर्थातच भरत राहायला पाहिजे, त्यामुळे पाणी घरून बाहेर पडताना प्रत्येकाने सोबत पाण्याची बाटली असायला हवी.
सोबत ठेवा.
कामगारांना मी म्हणेन की त्यांना थोडंसं तेच परत त्यांनी सेफ्टी गिअर वापरून काळजी घ्यावी, मध्ये मध्ये ब्रेक्स घ्यावेत आणि हे ब्रेक्स अलाव करावेत त्यांच्या ऑफिसर्सनी.
मालकांनी.
आणि सावलीत जेव्हा तुम्ही ब्रेक घेता किंवा आरामात थोडंसं ब्रेक घेता तेव्हा त्यावेळेला सावलीच्या ठिकाणी बसावं आणि थंड हवा येईल असं सोय करायला हवी.
याच्याबरोबर माझ्या मनात आणखी एक प्रश्न येतो, जे व्यसनासक्त लोक आहेत, ॲडिक्टेड लोक आहेत, जे दारूशिवाय राहू शकत नाही किंवा जे सतत तंबाखू खातात, गुटखा खातात, अशा व्यसनाच्या आहारी गेले आहेत, तर त्यांना या sunstroke चा, या उष्माघाताचा जास्त त्रास होईल का?
दारू पिणाऱ्या लोकांना जरूर होईल, डिहायड्रेशनची रिस्क असते आणि बऱ्याचदा या व्यक्तींचे आतले अवयव थोडेफार कॉम्प्रोमाइज झालेले असतात. मग जेव्हा त्यांना उष्माघाताचा झटका बसतो तेव्हा त्यांच्या शरीरातले कॉम्प्लिकेशन इतरांपेक्षा जास्त असण्याची नक्कीच शक्यता, त्यामुळे त्यांनी खास काळजी घ्यावी.
तर दर्शक हो, या आहेत Dr. Vaishali Lokhande. उष्माघात, डिहायड्रेशन हे काय प्रकार आहेत, त्याच्यापासून स्वतःचा बचाव कसा करावा, विशेष करून कामगार, स्त्रिया, खेळाडू या मंडळींनी कसं वागायला हवं, व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांनी काय काळजी घ्यायला हवी, याच्याबद्दल त्यांनी आमच्या या चॅनलवरून मौलिक मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि पुढील सर्व वाटचालीसाठी शुभेच्छा. दर्शक हो, Dr. Vaishali Lokhande यांची मुलाखत आपणास कशी वाटली ते naveshahar YouTube channel आणि naveshahar फेसबुक पेजवरील या मुलाखतीखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट अर्थात अभिप्राय लिहून अवश्य कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.